Ambernath पालिकेत सध्या नागरिकांची टॅक्स भरण्यासाठी मोठी गर्दी होतीये. पालिकेचं यंदा बावन्न कोटींच्या कर वसुलीचं उद्दिष्ट असून सध्या त्यापैकी बत्तीस टक्के कर वसुली झाली आहे. Ambernath पालिकेनं यंदा टॅक्सच्या पावत्यांवर क्यू आर कोड छापला असून त्या माध्यमातूनही टॅक्स भरता येत असल्यानं अनेक नागरिक ऑनलाईन टॅक्स भरतायत. चालू वर्षाची मागणी बेचाळीस कोटी आणि मागची थकबाकी साडेनऊ कोटी असं बावन्न कोटी रुपये कर वसुलीचं उद्दिष्ट यंदा पालिकेसमोर असून मार्च अखेरपर्यंत नव्वद ते पंच्याण्णव टक्के कर वसुली होईल असा विश्वास Ambernath पालिकेचे कर अधीक्षक नरेंद्र संखे यांनी व्यक्त केला आहे.
या आर्थिक वर्षामध्ये चोवीस पंचवीसमध्ये मागील साडेनऊ कोटीची मागणी आहे आणि रनिंगमध्ये टोटल बेचाळीस कोटीची मागणी आहे. अशी एक्कावन्न ते बावन्न कोटीची मागणी या वर्षामध्ये उद्दिष्ट आमचे आम्हाला पूर्ण करायचे आहेत. त्याच्यामध्ये आजतागायत आम्ही सोळा कोटी वीस लाखपर्यंत उद्दिष्ट पूर्ण केलेले आहेत, बत्तीस टक्के. आणि स स सदर या वर्षामध्ये सगळ्या लोकांना बिल बिल सर्व शंभर टक्के वाटप करण्यात आले आहे आणि आम्ही यावर्षीसुद्धा नव्वद ते पंचावन्न टक्के वसुली करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करणार आहोत. बरेच नवीन आकारण्या बाकी असेल किंवा एक्सटेन्शन कोणी केलं असेल, वाढीव बांधकाम केलं असेल, अशा प्रकारे सर्वेक्षण चालू असताना शंभर टक्के नंबरिंगचं काम झालेलं आहे. मेजरमेंट घेऊन त्यांना आता एकशे एकोणीस नोटीस देण्यात येईल. त्याच्यामध्ये कमीत कमी या आर्थिक वर्षामध्ये सात ते आठ कोटीची वाढ होण्याची शक्यता आहे आणि तेवढी तिजोरीमध्ये भर पडेल यावर्षी असा अंदाज आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.